रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीमधला वाद पार आता टोकाला गेल्याचं दिसतंय. कर्जतचे शिवसेनेचे आमदार Mahendra Thorve यांनी आता थेट तटकरे कुटुंबावर सरकारी जमीन लाटल्याचा गंभीर आरोप केलेला आहे आणि आदिती तटकरे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा मागितलाय. आणि त्यामुळे आता आदिती तटकरे यांच्यावर हा आरोप झाल्यामुळे तटकरे विरुद्ध शिंदे सेना असं नवीन युद्ध पाहायला मिळतंय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, रायगडमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना संघर्ष आता विकोपाला गेलेला आहे. तटकरे कुटुंबावर सरकारी जमीन लाटल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे आणि त्यामधून आदिती तटकरे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा शिवसेनेनं मागितलेला आहे.
त्यांचा मुलगा अनिकेत तटकरे यांनी शासनाच्या आकारीपडच्या जमिनी कलेक्टरांना असेल, शासकीय अधिकारी असतील, यांच्यावर दबाव टाकून या जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर ऑर्डर करून घेतल्या. सरकारी आकारीपडच्या जमिनी शेतकरी त्या ठिकाणी पीक पाण्याला दाखवून त्या ठिकाणी आकारीपडच्या जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर करून घेतल्या. रोहा तालुक्यातील तुरटोली गावातील चार एकरच्या वरती जमीन, ही जमीन दोन हजार दहाला सुनील तटकरेंच्या मुलाच्या नावावर, त्या शेतकऱ्यांच्या नावावरून अनिकेत तटकरे, वेदांती तटकरे यांच्या नावावर ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत.
Zee चोवीस तास.